Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. पुणे सातारा रस्त्यावर जुन्या कात्रज बोगद्याच्या अलीकडे असलेल्या खोलदरीत गुरुवारी दुपारी चारच्या सुमारास एक ट्रक कोसळलाय. या अपघाताची माहिती अग्निशमन दलाच्या नियंत्रण कक्षात मिळताच दलाकडून कात्रज अग्निशमन वाहन आणि मुख्यालयातून एक रेस्क्यू व्हॅन रवाना करण्यात आली. घटनास्थळी पोहोचताच जवानांना एक ट्रक खोलदरीमध्ये सुमारे दोनशे फूट अंतरावर पडला असून वाहन चालक जखमी असल्याचं आढळून आलं. दरम्यान याच रस्त्यानं कोंढणपूरला दुचाकीवरून चाललेला युवा क्रांती फाउंडेशन अंतर्गत पोलीस मित्र गृह पत्रकार संरक्षण आणि माहिती अधिकार संघटनेच्या महाराष्ट्र प्रदेश महिला संघटक वर्षा नाईक आणि श्रीकांत अष्टेकर हे तात्काळ तिथे थांबले. घटनेचं गांभीर्य पाहून रस्त्यावर होत असलेली गर्दी नियंत्रणात राहावी म्हणून त्यांनी पोलिसांना मोठे सहकार्य केले. तर घटनास्थळी तात्काळ आलेल्या अग्निशमन दलाच्या जवानांनी दोरी, सेफ्टी बेल्ट याचा वापर करून तातडीने जखमी असलेल्या वाहन चालकापर्यंत पोहोचत त्याला बाहेर काढले आणि उपचारासाठी रुग्णवाहिकेतून तात्काळ रुग्णालयात रवाना केले. मिळालेल्या माहितीनुसार हा ट्रक साताऱ्याहून पुण्याकडे येत होता. यात जखमी वाहन चालक हा लातूरचा असून त्याचं वय अंदाजे बत्तीस वर्ष असल्याची माहिती मिळाली आहे. नागरिकांनी आपली दुचाकी, चारचाकी वाहने चालवताना अत्यंत सुरक्षितता बाळगतानाच वाहने सुरक्षित सावकाश चालवतात. रस्ते नियमांचं काटेकोर पालन करण्याचं आवाहन युवा क्रांती फाउंडेशनच्या वर्षा नाईक यांनी केलं आहे. Sandhya Liveसाठी प्रतिनिधी सुभाष शेटे, पुणे. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.